करा चालू. आज आपण आहे ना चिकन बिर्याणी करून घेऊ, साधी एकदम साध्या पद्धतीने. त्यासाठी घेतलंय अर्धी वाटी दही, दोन चमचे आलं लसणाची पेस्ट, हे मिरी पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद, थोड्या दोन चार हिरव्या मिरच्या, एक लिंबू आणि कोथिंबीर, दोन टोमॅटो. गरम मसाल्यात घेतलंय हिरवी विलायची, मोठी विलायची, दालचिनी, शहाजिरे, तमालपत्र आणि लवंग आणि मिरे. त्यासाठी घेतले अर्धा किलो तांदूळ आणि चार मोठे कांदे कापलेले. सगळ्यात पहिलं आपण आता काय करू, हे तांदूळ आहेत ना स्वच्छ दोन पाण्याने धुवून पंधरा वीस मिनिटं भिजत घालून ठेवू. कुकर गरम झालाय, आता सगळ्यात पहिलं आपण त्याच्यात तेल घालून घेऊ. त्यात आहे ना थोडा कांदा, कांदा थोडा लाल होईपर्यंत परतवायचा. कांदा असा लालसर रंगापर्यंत तळून झालाय. आता त्याच्यात आहे ना अर्धा चमचा आपण आलं लसणाची पेस्ट घालू आणि हळद एकदम थोडी घालायची. नेहमी आपण चिकनची भाजी करतो ना त्यापेक्षा थोडी कमी. थोडा गरम मसाला आणि थोडी धना पावडर. आणि त्यात आपण आता हे चिकन घालून घेऊ. सत्तर टक्के चिकन शिजून घ्यायचं आणि थोडं मीठ. आता एक आपण पातेलं ठेवून घेऊ, त्याच्यात थोडं तेल घालू. त्यानंतर तेल थोडं गरम झालं की त्याच्यात सगळे आधी आपण आहे ना शहाजिरे घालू. नंतर हे कां कापलेले कांदे, असा लालसर रंगावर आता आपला कांदा तळून झालाय. आता त्याच्यात आहे ना ही दोन चार हिरव्या मिरच्या वाटून घेतल्या.
त्या घालून घ्यायच्या. नंतर दीड चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. एक मोठा कापून घेतलेला टोमॅटो घालायचा. ते व्यवस्थित चांगलं परतून द्यायचं. ते सगळं व्यवस्थित परतलंय तर त्याच्यात गरम मसाला सगळा घालून घ्यायचा. आणि सगळ्यात शेवटी हे अर्धी वाटी दही घालायचं. त्यानंतर हा अर्धी अर्धा चमचा छोटा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. अगदी चिमूटभर मिरपूड घालायची. त्याच्यातनं आता ही फोडणी तयार झाली का एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचं. थोडी कोथिंबीर घालायची आणि एक छान असं हा सगळा मसाला परतून घ्यायचा. आता आपला मसाला सगळा छान असा परतून झालाय. आता त्यामध्ये हेच आपलं अर्ध पंच्याहत्तर टक्के शिजून घेतलेलं चिकन घालून घ्यायचं. आता याच्यात एक ग्लास पाणी घालून घ्यायचं. तर आपले अर्धा किलो तांदूळ आहेत, तर मग त्यासाठी दीड ग्लास पाणी बरोबर झालं. मग असे आपले शिजवताना मीठ टाकले. आता आपल्या तुमच्या तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ घालून घ्या. मी याच्यात आता चवीपुरतं मीठ घातले. आता याला एक उकळी काढायची आणि नंतर मग तांदूळ आपले जे भिजवलेले तांदूळ आहेत ते धुवून टाकायचे. हे आपले आता तांदूळ भिजवलेले तर पंधरा ते वीस मिनटं झालेत तांदूळ भिजून. आता हे धुवून याच्यात उकळी आल्यावर टाकायचे. आता आपलं हे चांगलं उकळलंय, त्याच्यात आपण आता हे तांदूळ टाकून घेऊ.
मिक्स करायचं. आणि याला आता उकळी येईपर्यंत फुल गॅसवर ठेवायचं, नंतर हाफवर ठेवायचं, मग अर्धा करायचा गॅस. आता आपलं हे चांगलं कांदा थोडा मऊ झाला की त्याच्यात टोमॅटो टाकायचं. टोमॅटो थोडंसं मऊ होऊ द्यायचं. मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं. थोडासा पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर मटकी घालायची. आता अर्धा ग्लास पाणी घालायचं, म्हणजे थोडीशी मटकी कुकरच्या दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या छान.
तिथं पडली.